अष्टविनायकापैकी बल्लाळेश्वराच्या दर्शनाच्या अगोदर श्री दुंडीविनायक यांचं दर्शन पहिल्यांदा घ्यावं लागतं आणि तिथे दर्शनासाठी आम्ही सर्वजण पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आम्ही दुंडीविनायकाचं दर्शन घेतलं. दुंडीविनायकाच्या चरणावरती नतमस्तक झालो आणि ही सर्व जी मंडळी आहे पांडुरंग यात्रा कंपनी यांच्या माध्यमातून अष्टविनायकाच्या दर्शनाला आली होती आणि पुढे आम्ही मग बल्लाळेश्वर पाली येथील अष्टविनायकाचं हे मंदिर आहे. या मंदिरामध्ये प्रवेश करतानाच ही सर्व दृश्य आपल्याला दाखवतोय आणि ही मंदिराचा कळस आणि काळ्या पाषाणामध्ये सजलेलं हे मंदिर आहे आणि या ठिकाणी उंदीर मामा आणि पुन्हा मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आम्ही दर्शन घेऊन येऊन बसतो, कारण मंदिरामध्ये फु फुटेज व्हिडिओ शूट वगैरे काही केला जाऊ देत नाही, पण गाभाऱ्यातून व्हिडिओ शूट करू शकता. गाभाऱ्यामध्ये आम्ही सर्वजण आल्यानंतर पुन्हा आपल्या सर्वांना बल्लाळेश्वराचं दर्शन व्हावं यासाठी मी हा व्हिडिओ म्हणजे बल्लाळेश्वरांच्या मंदिर गाभाऱ्यातली ही सर्व दृश्य फुटेज आपल्याला दाखवत आहे. आपण पाहत आहे प्युअर सागवानी जे हे आहे तर सागवानीमध्ये हे बल्लाळेश्वराचं ला सागवानी लाकडामध्ये सजलेलं हे मंदिर माळवद आपण म्हणू शकतो. जुनी जोडणी आपण आपल्या मराठवाड्याच्या भाषेमध्ये आपण म्हणतो ती टाकलेली आहे आणि हा बच्चूसुद्धा बल्लाळेश्वराच्या चरणी नतमस्तक होताना पाहायला मिळतो आहे. आणि ही सर्व पांडुरंग यात्रा कंपनीच्या सोबत आलेली ही सर्व मंडळी आहे आणि आम्ही दर्शन घेतलं. बल्लाळेश्वराचं दर्शन झाल्यानंतर म्हणजे खऱ्या अर्थानं सर्वांनाच आपल्यालाही बल्लाळेश्वराचं दर्शन व्हावं हाच मानस मनामध्ये आहे. आणि पुन्हा बाहेर आलं की बल्लाळेश्वराच्या मंदिराच्या एक्झॅक्ट बाहेरच म्हणजे बाहेर निघतेच वेळेस हा प्रचंड मोठा कुंड या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतो, पण या कुंडामध्ये आंघोळ कोणी करू शकत नाहीये. आणि ही मंदिराच्या गाभाऱ्याची दृश्य आणि बाहेर आल्यानंतर चा हा कुंड आहे, तुम्हाला सर्वांना पाहायला मिळालाच असेल. आणि नक्कीच अशा फुटेजसाठी महाराष्ट्रातल्या देवस्थानाचं दर्शन आपल्या सर्वांना व्हावं आणि यासाठी सुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.